नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हॅशटॅग आमची माती आमची माणसं. सर्व शेतकरी बंधूंना आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आज 19वा हप्ता PM किसान योजनेचा सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा केलेला आहे. आज लाईव्ह येऊन भागलपूरवरून त्यांनी 19वा हप्ता सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा केलेला आहे. तुम्ही आपल्या बँकेच्या स्टेटमेंटवर किंवा मेसेज वगैरे आला असेल तर आपण आपला स्वतःचा हप्ता आलेला आहे का चेक नक्की करा, कारण आज 3 ते 4 वाजेपर्यंत सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर 2000 रुपये 19वा हप्ता सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा जर आला नसेल तर अजून 1-2 तास थांबा, 6-7 वाजेपर्यंत येऊन जाईल. जर नाही आले तर आपण आपले CSC सेंटरवर जाऊन काय विषय आहे, ती काय काय त्रुटी आढळली आहे त्यामुळे ते चेक करा की ज्यामुळे आपला हप्ता आलेला नाही. आपण आपल्या CSC सेंटरवर जाऊन आपला हप्ता चेक करा की आपला हप्ता का आलेला नाही, किंवा आपले बँक अकाउंट जर लिंक वगैरे नसेल, आपला आधार कार्ड लिंक नसेल, मोबाईल नंबर लिंक नसेल तर हा हप्ता कदाचित आला नसेल. ज्या शेतकऱ्यांचा आला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की आपला हप्ता केव्हा आला, किती वाजता आला आणि किती आला. आणि ज्यांचा आलेला नाही त्यांनी पण कमेंटमध्ये का सांगा की आमचा हप्ता आलेला नाही आहे. ज्या शेतकऱ्यांचा अजूनही हप्ता आलेला नाही त्या शेतकऱ्यांनी आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा की काय काय अडचण आलेली आहे, तर आपण त्यावर आपण एक नवीन व्हिडिओ लगेच बनवू की कोणत्या शेतकऱ्याला काय अडचण आलेली आहे की आपल्याला समजून जाईल की ही अडचण आलेली आहे, ती अडचण कशी सॉल्व्ह करायची, त्या अडचणीचं पडताळणी कशी करायची, आपण तो नवीन व्हिडिओ तयार करून तुम्हा सर्वांसाठी मी आणेल. त्यासाठी तुम्ही या कमेंटमध्ये नक्की सांगा की आपला 19वा हप्ता आलेला आहे की नाही आज. धन्यवाद, thank you.